प्रसिद्ध चित्रपट निर्माते, दिग्दर्शक आणि लेखक shyam benegal यांचे तेवीस डिसेंबर दोन हजार चोवीस रोजी निधन झाले. एकीकडे बॉक्स ऑफिसवर व्यावसायिक चित्रपट तयार होत असतानाच एक वेगळा विचार देणाऱ्या, समाजातल्या समस्यांवर, वास्तवावर भाष्य करणाऱ्या चित्रपटांची निर्मिती आणि दिग्दर्शन करणारे प्रयोगशील दिग्दर्शक पद्मभूषण shyam benegal यांच्या निधनामुळे समांतर चित्रपट चळवळीत कधीही भरून न निघणारी पोकळी निर्माण झाली आहे. अशा या दूरदर्शी दिग्दर्शकाच्या चित्रपट प्रवासातील आठवणींना उजाळा देऊयात आजच्या या व्हिडिओतून. नमस्कार, मी अनिशा डुमरे आणि कॅमेऱ्यावर आहेत नितेश काळे. तब्बल अठरा राष्ट्रीय पुरस्कार जिंकण्याचा विक्रम रचणारे shyam benegal अंकुर, निशांत, मंथन, भूमिका, जुनून, आरोहन, मंडी, झुबैदा यांसारख्या अनेक चित्रपटांसाठी ओळखले जातात. परंतु त्यांच्या मंथन या चित्रपटाला ऑस्कर पुरस्कारासाठी नामांकन मिळालं होतं. एकोणीसशे शहात्तर साली आलेल्या मंथन चित्रपटाची कथा श्वेतक्रांती म्हणजेच व्हाईट रिव्होल्युशनवर आधारित होती. या चित्रपटाचे सहलेखक डॉक्टर वर्गीस कुरियन होते. एकोणीसशे सत्तर मध्ये डॉक्टर वर्गीस कुरियन यांनी ऑपरेशन फ्लड सुरू केलं होतं. त्यांनी भारतात श्वेतक्रांती घडवून आणली आणि भारत जगातील सर्वात मोठा दूध उत्पादक देश बनवला. हे पाहून shyam benegal यांनी त्यावर चित्रपट बनवण्याचा निर्णय घेतला होता. तथापि फार कमी लोकांना माहीत असेल की मंथन हा चित्रपट पाच लाख शेतकऱ्यांच्या प्रत्येकी दोन रुपयांच्या देणगीतून तयार करण्यात आला होता. झाले असे की त्यावेळेस चित्रपट तयार करण्यासाठी बेनेगल यांनी गावातील सहकारी संस्थेकडे मदत मागितली, ज्यात पाच लाख शेतकरी जोडलेले होते. गावातील प्रत्येक शेतकऱ्यानं चित्रपटासाठी प्रत्येकी दोन रुपये देणगी दिली. या देणगीतून जवळपास दहा लाख रुपये जमा झाले होते आणि या रकमेतून मंथन हा चित्रपट तयार करण्यात आला होता. या चित्रपटात स्मिता पाटील, नसरुद्दीन शहा, गिरीश कर्नाड आणि कुलभूषण खरबंदा यांसारख्या महत्त्वाच्या भूमिका होत्या. डॉक्टर सविता नायक मोहिते लिखित shyam benegal एक व्यक्ती एक दिग्दर्शक पुस्तकात बेनेगल स्वतः मंथन चित्रपटाविषयी सांगतात की मंथन हा सहकाराची ताकद दाखवणारा सत्य परिस्थितीवर आधारित चित्रपट होता. आपल्या देशाला पुढे जाण्याचा सहकार हा मार्ग असू शकेल हे सुचवणारी ती कथा आहे. यातूनच बेनेगल यांच्या सामाजिक भान असणाऱ्या दूरदृष्टीचे दर्शन घडते. shyam benegal यांनी अनेक अजरामर कलाकृती हिंदी चित्रपटसृष्टीला दिल्यात. त्यापैकीच एक म्हणजे त्यांचा पहिला चित्रपट अंकुर. हा shyam benegal यांचा पहिला चित्रपट. यात प्रमुख नायिकेची भूमिका साकारणाऱ्या अभिनेत्री शबाना आझमी यांचाही तो पहिलाच चित्रपट होता. शबाना आझमी यांना अंकुरमधल्या लक्ष्मीच्या भूमिकेसाठी सर्वोत्कृष्ट अभिनेत्रीचा राष्ट्रीय पुरस्कार मिळाला होता. हा चित्रपट जमीनदार आणि त्यांच्याकडे काम करणारा मजूर वर्ग यांच्यातला परस्पर संबंधांवर आणि संघर्षावर बेतलेला होता. मूकबधीर नवऱ्याचा सांभाळ करणारी लक्ष्मी, जमीनदार सूर्याचं तिच्यावर जडलेलं प्रेम आणि नंतर होणारा विदारक शेवट हे सगळं यात दाखवण्यात आलं होतं.
shyam benegal यांचा हा चित्रपट आजही एक यशस्वी समांतर चित्रपट म्हणून ओळखला जातो. खरं तर दिग्दर्शक म्हणून ज्या चित्रपटामुळे त्यांना प्रसिद्धी मिळाली तो बनवण्यासाठी त्यांना तेरा वर्ष वाट पाहावी लागली. या चित्रपटासाठी निर्मितीसाठी कुणीही तयार नव्हतं. पुढे एका जुन्या मित्रानं निर्मितीसाठी पुढाकार घेतल्यानं अखेर हा चित्रपट तयार होऊन एकोणीसशे त्र्याहत्तर साली प्रदर्शित झाला. तसंच या चित्रपटापासून shyam benegal यांचा चित्रपट आणि राष्ट्रीय पुरस्कार असं एक समीकरणच तयार झालं होतं. अमरीश पुरीपासून ते स्मिता पाटील यांच्यापर्यंत shyam benegal यांनी अनेक दिग्गज अभिनेत्यांना चित्रपटसृष्टीत ओळख मिळवून दिली. दोन हजार तेवीस सालचा Mujib the making of a nation हा त्यांचा शेवटचा चित्रपट होता, जो त्यांनी पंतप्रधान नरेंद्र मोदी आणि शेख हसीना यांच्या विनंतीचा मान ठेवून बनवला होता. विशेष म्हणजे हा अशा प्रकारचा एकमेव चित्रपट आहे ज्याची निर्मिती दोन देशांनी संयुक्तपणे केली आहे. काही महिन्यांपूर्वीचीच एक गोष्ट सांगायची तर ऑक्टोबर महिन्यात shyam benegal यांनी एका यूट्यूब चॅनलला मुलाखत दिली होती. त्यावेळी त्यांना विचारण्यात आलं की तुम्ही आतापर्यंत जे चित्रपट दिग्दर्शित केले आहेत त्यापैकी तुमचा नावडता असा कुठला चित्रपट आहे का? त्यावर ते म्हणाले, हो, मी दिग्दर्शित केलेले सगळे चित्रपट. मी त्या चित्रपटांवर नाखुश नाही, पण कलाकारानं समाधानी असता कामा नये या ऊर्जेतून आणि प्रेरणेतूनच मी काम करत राहिलो. मी माझ्या चित्रपटांसह स्वतःला शोधत होतो. चित्रपट तयार करणं हे माझ्यासाठी सोपं होतं, मात्र त्यासाठी माझा अंतर्गत संघर्ष सुरू होता. त्यांना याच मुलाखतीत विचारण्यात आलं होतं की तुम्हाला समांतर चित्रपटाचं जनक असं म्हटलं जातं. त्यावर त्यांनी उत्तर दिलं की कुणीतरी समांतर चित्रपट हा शब्द शोधून काढला आहे. समांतर म्हणजे काय, तर व्यावसायिक चित्रपटापेक्षा वेगळा चित्रपट असं लोक सांगतात किंवा यातून मनोरंजन होत नाही असंही त्यांना वाटतं. त्यामुळे मला कधीही मी समांतर चित्रपट करतोय असं वाटलंच नाही. मी त्या काळात जे काही चाकोरीबद्ध चित्रपट येत होते त्यापेक्षा जरा वेगळं काहीतरी दिलं असंच मला वाटतं. shyam benegal यांनी निशांत, भूमिका the role, Junoon, Aarohan, Netaji Subhashchandra Bose, the forgotten hero, well done Abba असे अनेक चित्रपट तयार केले. त्यापैकी आणखी एक विशेष चित्रपट म्हणजे कलयुग. या चित्रपटाला महाभारताची पार्श्वभूमी होती. महाभारतातील प्रमुख पात्र डोळ्यांसमोर ठेवून या चित्रपटाची कथा लिहिण्यात आली होती. शशी कपूर यांनी या चित्रपटाची निर्मिती केली होती. शशी कपूर, अनंत नाग, कुलभूषण खरबंदा, राज बब्बर, रेखा, विक्टर बॅनर्जी, विजया मेहता, सुप्रिया पाठक, ए के हंगल, अमरीश पुरी, आकाश खुराणा आणि ओम पुरी अशा कलाकारांची फौज होती. shyam benegal यांनी सत्तरच्या दशकात हिंदी चित्रपटसृष्टीत आपली कारकीर्द सुरू केली. जवळपास पन्नास वर्षांपेक्षाही अधिक काळ त्यांनी नवीन समांतर चित्रपटसृष्टीचा वैभवशाली इतिहास घडवण्यात व्यतीत केला होता.
shyam benegal यांना पद्मश्री, पद्मभूषण, दादासाहेब फाळके, चित्रपती व्ही शांताराम जीवनगौरव पुरस्कार देऊन गौरवण्यात आले आहे. तसेच त्यांच्या नावे अठरा राष्ट्रीय पुरस्कार देखील नोंदवले गेले आहेत. कलेची भूक असणाऱ्यांना वयाचं बंधन नसतं हे shyam benegal यांच्या बाबतीत अगदी खरं ठरतं. चौदा डिसेंबरला आपल्या वाढदिवसानिमित्त पीटीआयला दिलेल्या मुलाखतीत दोन ते तीन प्रकल्पांवर काम करत असल्याचे बेनेगल यांनी सांगितले होते. गेल्या वर्षीच बांगलादेशचे राष्ट्रपुरुष शेख मुजीबुर रहमान यांचा जीवनपट Mujib the making of a nation याचे दिग्दर्शन बेनेगल यांनी केले होते. दुसऱ्या जागतिक महायुद्धातील गुप्तहेर नूर इनायत यांचा जीवनपट प्रेक्षकांसमोर आणण्याची त्यांची इच्छा होती, जी त्यांच्या जाण्यानं अपुरी राहिली. मात्र त्यांचा चित्रपटांचा वारसा चित्रपटसृष्टी नक्कीच पुढे नेईल हा विश्वास आहे. भारतीय चित्रपटसृष्टीच्या इतिहासातील समांतर चित्रपटाचे जनक पद्मभूषण shyam benegal यांना MahaMTB आणि दैनिक मुंबई तरुण भारततर्फे भावपूर्ण श्रद्धांजली.